दिनांक 18 सप्टेंबर रोजी मीरा किशोर पागोरे, तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी बाभुळगाव यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत तालुकास्तरीय समन्वय व सनियंत्रित समिती सभा घेण्यात आली. सभेमध्ये COTPA 2023 कायद्याची कठोर अंमलबजावणी करणे, तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे होणारे दुष्परिणामाबाबत जनजागृतीकरिता मोहीम तीव्र करणे, तंबाखूमुक्त शैक्षणिक संस्था करणे इत्यादी या विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी रविकांत पवार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती बाभुळगाव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ग्रामपंचायत स्तरावर स्थानिक लोकप्रतिनिधी घेऊन गाव तंबाखूमुक्त करण्याची गरज याबाबत जनजागृती करणे याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर रमा बाजोरिया, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय बाभुळगाव यांनी मौखिक आरोग्य तपासणी याबाबत माहिती दिली. LD Taware, police निरीक्षक बाभुळगाव यांनी सांगितले की पोलीस प्रशासनाने आतापर्यंत 48 लोकांवर अदखलपात्र गुन्हे नोंदविले. त्यामध्ये 13 प्रकरणात न्यायालयांनी 100 रुपयेप्रमाणे दंड ठोठावला. तंबाखू विरोधी पथक SR Surkar, doctor Manali Bagade, Mohit Pohekar, Sagar Paropte, police शिपाई सूरज गजभिये यांच्या जिल्हास्तरीय पथकाने बाभुळगाव येथे आकस्मिक भेट देऊन 16 पानटपरीवर दंडात्मक कारवाई करून 3200 रुपये दंड आकारण्यात आला. SM घोडे, प्राचार्य, प्रताप विद्यालय बाभुळगाव यांनी शालेय विद्यार्थ्यांमध्ये तंबाखू खाणारे विद्यार्थी असेल तर त्यांना प्रवृत्त करण्याकरिता समुपदेशन करण्यावर भर दिला.